MAREGAON WARTA news channel, ताज्या घडामोडी व परिसरातील वार्ता थेट आपल्यापर्यंत.
शासकीय रुग्णालयात महिला डॉक्टरची दादागिरी. यवतमाळ येथील स्वर्गीय वसंतराव नाईक शासकीय रुग्णालय येथे संपूर्ण जिल्ह्यातून रुग्ण उपचारासाठी येतात. तसेच या ठिकाणी येणाऱ्या रुग्णांमध्ये गोरगरीब रुग्णांचा मोठ्या प्रमाणात समावेश असून ते खाजगी रुग्णालयात उपचार करू शकत नाही, म्हणूनच ते येथे उपचारासाठी येतात. मात्र यवतमाळ येथील रुग्णालयात त्या ठिकाणी कर्तव्यावर असलेल्या डॉक्टरकडून रुग्णाला नेहमीच हीन वागणूक दिल्या जात असल्याचाही अनेकांना अनुभव आलेला आहे. अशातच दिनांक 27 जुलै रोजी रात्री 10 वाजताच्या सुमारास एक पॅरालिसिस झालेला रुग्ण उपचारासाठी दाखल झाला. मात्र यवतमाळ येथील रुग्णालयात त्या ठिकाणी कर्तव्यावर असलेल्या डॉक्टरकडून रुग्णाला नेहमीच हीन वागणूक दिल्या जात असल्याचाही अनेकांना अनुभव आलेला आहे. अशातच दिनांक 27 जुलै रोजी रात्री 10 वाजताच्या सुमारास एक पॅरालिसिस झालेला रुग्ण उपचारासाठी दाखल झाला. मात्र त्या रुग्णावर उपचार न करता त्याला 5 ते 6 तास क्षुल्लक कारणावरून ताटकळत ठेवले. त्या ठिकाणी कर्तव्यावर असलेल्या मेडिसिन डिपार्टमेंटच्या डॉक्टर स्मिता वाघ यांनी रुग्णावर उपचार केलेच नाही, मात्र त्यांच्या नातेवाईकांनाही शिवीगाळ केली व उद्धट वागणूक दिली. यामुळे या डॉक्टर विरुद्ध तीव्र संताप व्यक्त केला जात असून हिच्यावर रुग्णालय प्रशासनाने तात्काळ कारवाई करावी अशी मागणी यावेळी रुग्णांच्या नातेवाईकांकडून करण्यात आली आहे.
तुला सुट्टी कोण काय करू? डॉक्टरचं काम डॉक्टरचं, डॉक्टरचं काम डॉक्टरचं. दुसरी गोष्ट काय काम डॉक्टरचं? दुसरी गोष्ट काय काम डॉक्टरचं?
असं म्हणजे ओरडून काही होत नसते.
मग तुझं ओरडून तुझं
तुम्ही पण सर्व्हिसवर आहे, मी पण CISF आहे, असं नाही चिल्लर नाही आहे.
ठीक आहे.
सेंट्रलवाला आहे मी पण.
काय करू?
ऐकून घ्या माझं.
तुझं ते घरी असेल, माझ्यासमोर जोरदार.
हो, घरी आहे ना ते. मी काय म्हणतो, मी जे लिहिलं आहे ते चुकीचं आहे.
मग तुला सुट्टी कोण मी कशाला लिहून देऊ?
मला लिहून द्या तुमचं नाव वगैरे.
तू कोण लागला?
चेक करा.
तू काय जबरदस्ती करणार माझ्यावर?
10 वेळा तर डॉक्टर.